तीन ताल सप्तपाताळ वरुण वाय निरंकार संतांचा झाला संचार धारण केला विष्णूचा आठवा अवतार मीच तो मलाच म्हणतात कृष्ण भगवान. बोला पुंडलिका वरदे. आज बुधवार, मथुरेचा बाजार, 16 शस्त्र 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांना पिंपळाच्या बारी अटक करण्याची कामगिरी पेंद्या व सुदामाला दिली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा.
आलोच बुवा.
पेंद्या, अरे सुदामा, 16 शस्त्र 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांना पिंपळाच्या बारी अटक करण्याची कामगिरी तुम्हा दोघांना सोबत आहे.
ठीक आहे तेव्हा या आपण.
येतोच मी.
हे सुद्धा.
अरे वाकड्या रे वाकड्या,
काय जेवला का? हा नाही जेवला? एकदा परत माग.
अरे वाकड्या रे वाकड्या,
जवळ आहे कुठेतरी.
आलाय जवळ आलाय, जवळ आलाय, येणार येणार.
बघा.
हो सुदामा, काय रे?
मी आला की का?
हो बाबा,
अजून काय या? त्याला सांग हा. काय रे? ए, आता पुढे तिकडे पुढे काय का?
काय काय आलं? आकललं
होय होय होय.
सुदामा, ए सुदामा, अरे माझी काती काती कुठं आहे?
काय काय सुदामा? काकी नाही, ठेपा लावलेला आहे मागे, ठेपा लावलेला आहे.
तुमची वाचा गेली नाही ती थेपा कुठे पाती लावता वाय?
काय आलं?
अरे हातात काती त्या पाती कुठं मातणार?
काय झालंय काय?
मी लेव लावणार थेपा नाही तो.
काय आलं?
ह्या पाती लावायचा थेपा
आमच्याकडे असाच लावतात मागून ठेपा.
मेले एकूण जीव जाईल.
गवली गेली
बाय बाय सुदामा, काय त्या गवल्यानी नित्या पांदल्या पांदल्या फुटूत आहेत.
हा. काय त्या गवळण? ए, गवळणी पांढऱ्या फुटूकच असणार, गवळणी पांढऱ्या फुटूकच असणार.
आ काय गवळणी पांदल्या फुटो ना?
हा
काय सांगतोच काय?
दही दूध लोणी तूप खातात ना,
दही दूध तूप लोणी खातात म्हणून त्या बांधले आहेत.
हा,
मग तुम्ही काय कोलतं खाता? सांगा बघू.
काय कोणतं करता मग?
त्या दही दूध खातात, मग तुम्ही काय खाता?
रानावनात गाई गुरं कोण राखतो?
हा बोला बोला.
मग त्या जातात.
अरे उन्हात न वय बोला ते जाऊ दे सुदामा.
काय म्हणतोस? काय तेरे नेम काढलाय?
ते ना असू असू दे. ते सुदामा ऐकली सुदामा सगळ्या गवळणी बांधली आहेत, पण सुदामा असला काहीतरी मात आहे ना.
हा
मी एकटा खोटा बोलत नाही आहे, हाय ना? असला मात आहे, असल्या मातात किती धय आहे हे माहित नाही. आ
वाकून बघ. ते
नाही नाही एवढं नाही जमणार.
ती कोण आहे माहितीये काय? ती पोरींची मावशी असणार.
कोण? आ फुलूंची मावशी.
मग मग
अरे खा बोलतो काय?
नाही, तू घाबरत नाही.
हा बोल काय म्हणतोय?
काय काय उघडाय?
उगलाय? अरे काय उगलाय?
नाही म्हणतो हो उघडाय.
अरे असं म्हण ना तू.
नाही, तू उघडायस ना, त्याला गार लागतंय तिकडे.
अहो असं आहे काय?
हा काय?
बोला ते जाऊ दे. पोलूची मावशी आहे, काय घालायचं आहे?
हा काय करायचं?
हा काय विकलू?
त्याला विचार.
काय विचार? पहिल्या ती मावशी बरोबर ओळख काढ.
ए मावशी बोलो बोलत काय सांगतोच काय?
हा हा, एकदम प्रेमाने ओळख काढायची.
या माना अरे घाबरतो काय?
हा जा. नाही, तू घाबरत नाही, मला माहिती आहे.
जरा जरा ताट करू दे.
सुदामा पण सुद्धा हिकले झाला.
काय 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 झालं आता?
निम्मे झाला तुम्ही.
वल कालतोय, वल कालतो मी, पण झापूक झुपूक झालं तर
हा वळ वास येतोय. हा भाई भाई तो काय प्रकार?
काय?
तो प्रकार नाही, नुसता झापूक झुपूक.
हा झापूक झुपूक बरं ठीक आहे कालतो.
हा बघा पहिली ओळख काढा. हा
हा मावशे
काय मावशे, काय हिला बोलवतोय मावशे?
अशी मावशीला बोलवता
बाई माणसाला कसं बोलायचं प्रेमाने?
कसं
हो बाई असं बोलायचं.
अच्छा मग मी असं म्हणतो मावशी
हा हा हे मावशे काय मला तर थंडी निघू गारटला पाठीमागे बघ आतमध्ये.
लय लांब ना आला तुम्ही.
मावशे
या या.
ग माझ्या बाबूला आतमध्ये घ्या.
मेल्या तुझा बापू.
नाही नाही कामगिरी नाही झपणार.
अरे आता बाबू सगळी कुठे येणार आहे?
मग मावशी बोलली म्हणून म्हटलं,
मग काय आलं बाबूला कशाला बोलवायचा मधी?
तुझा बाबू घरात गेलाय ना?
तू कामगिरी यायचं बाबूला बोलवायचा.
मावशी बोलली या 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 म्हणून म्हटलं बाबूला आतमध्ये.
तुझा बाबू घरात बसला माहिती आहे ना तुला?
नाही, शाळेत गेलाय, शाळेत गेलाय तो.
अच्छा हा
आता
मग
बरं ते जाऊ दे.
काय
मावशी बोल काय बोल कालायची आहे ना, नाव विचलू.
आता मावशीला नाव विचार. हा मिशा ताटकर नाही तर खाली गलती.
नाही नाही आता झालं,
गम बाई
आता बघ तू तरी
ही कपात गमगम.
दमदम गमगम नाही.
बम बम
हा घमघम नाही पाटण तर कमी कर घमघम.
आता मला गमला लावायची आली पाहिजे.
चल काम
हा चिम टाका डमडम गमडम नाही.
काय कसं तर कर बम बम डम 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 डम.
आता नाव विचार.
आता मला लावायची एम गमगम. मावशी
काय झालं रे मेल्या उंदरा?
मावशी
काय वेळेला हुंदीर बोलली मावशी.
लागला तिथे.
हुंदरासारखा दिसतो नाक बघ, हुंदरासारखंच आहे.
मेला उंदीर बोलतो.
कुठे बिला काढायचा तिथं हुंदीर असता.
काय बोलली मावशी? आ इकडे वेगळीच आहे ना,
तुला हुंदीर काय
इकडे मावशी वेगळी आहे.
वेगळे
अच्छी करते
ती बोलवते मावशीला.
अच्छी
हा
हा असं बाजारला जायचं आहे ना.
बरोबर आहे. मावशी
काय झालं रे मेल्या उंदरा?
तुझी वाचा गेली नाही तुझ्या.
मेल्या उंदरासारखाच दिसतोयस, नाक बघ तुझं.
हलवली सगळी.
तुला उंदीर बोलली.
मेला उंदीर नाही दिसत.
हे मावशी हा येवलूचा उंदीर आहे ना.
काय रे मेल्या, याचा एवढूसाच उंदीर आहे.
काय
मी पाहिलेला उंदीर नाही याचा.
आता उंदीर
काय काय पण काय सांगतो मी? कधी पाहिला तुझा उंदीर?
मग तिला सांगायची गरज आहे काय?
खोटं कशाला बोलायचं देवाच्या दारात?
मावशी
अरे काय झालं?
हा येवलूचा उंदीर आहे ना.
अरे मेल्या, तेच मी त्याला विचारलं, याचा एवढूसाच उंदीर आहे ना.
काय बघतोय ऐकलं काय
नाही उंदीर गेला काय बघतोय थंडीतनं.
मावशे? हा येवलूचा उंदीर एवढ्या मोठ्या पोत्याला कुठं बॉक मारलेली आणि कुठली बाहेर चालू.
काय नाही सुदामा,
काय तुझा
खिचामा काय खिचामा काय कामगिरी करायला की भोका मारायला आला?
काय नाही, ही कामगिरी नाही. मावशी उंदीर बोलली म्हणून म्हटला सुदामा.
मग काय झालं? तू बोल ना मावशी, तर मावशी काय पण बोलते, आपल्याला काय, आपली कामगिरी करायची.
हा काय पण मग बोला बोला.
त्या मावशीचा आता ना नाव विचार.
हा काय नाव विसरू,
हा झाला आता उंदीर तुझे
लवकर सुचलं तुला. आलाच नाही
मी नाही मारलेलं खरं.
मावशी. मावशी तुझं नाव काय ग?
अरे पण तुला काय करायचं आहे?
तुझ्या काय पोटात दुखणार आहे?
अरे पण माझं नाव तुला काय करायचं आहे?
मावशी सांग ना.
बरं, एवढा आग्रह करतोस म्हणून मी सांगते.
हा
अरे माझं नाव ना श्रीवल्ली.
ओरडतोस कशाला?
तू कसं वाटलं?
तू ओरडलास म्हणून मी ओरडलो.
मावशी नाव सांगितलं म्हणून म्हटलं. आ
काय तुझं नाव काय सांगत नाही.
ऐकलं नाही? अरे मावशीचं नाव चिवल्ली.
ए मेल्या, ए ए तूच आधी वाणीने आहेस बोबडा.
हे सुदामा,
माझ्या नावचं जाऊ दे, तुझं नाव काय ते सांग पाहू.
जाऊ दे कसं
हिचं जाऊ दे कसं
कसं जाऊ दे?
अरे मेल्या, तुझं नाव काय ते सांग.
म्हणजे तू मला ओळखली नाही?
नाही मेल्या, कोण तू?
तू मला ओळखली नाही?
मला शेतात बुजगावनं उभा केलेला असेल का काय?
अगं मावशे मी तो, अगं मावशे मी तो पुचकाला.
अरे पण कोण, नाव आहे ना तुला? अरे पण कोण? ए मेला, कधीपासून बघतोय एकाच ढुंगणावर चालतोय. आणि हा काय मेला तुझा पुचका?
मावशीला सांग मी पुचका नाही.
पुसका नाही तो, पुसका बाग आहे.
मग अरे मला इथं कशाला बोलवलंस ते सांग.
मावशे
काय मावशीला विचार आलेल्या कुठून नाही जाणार कुठे?
येवलंच ना?
एवढं नाही, एवढं आहे तर.
होय ना?
हा
हे मावशे,
हा काय झालं आता?
मावशे तू आलेली कुठून आणि जायची कुठं?
अरे मेल्या, आम्ही आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेला.
मावशी बोलली आलेली घोकल्यात ना जाणार ना तो आली तुझ्या
आता काय भाजावर करायच्या गोगलेच तिच्या.
अशीच बोलली ना?
अरे ते आलेल्या गोकुळातून जाणार मथुरेला.
हा याला बरोबर ऐकू येतोय.
मग कडल ऐकलं ना, ऐकलं बरोबर.
होय काय? हे मावशे इकडे मावशे मथुरी दत्ता प्रतिबंध आहे.
अरे काय झालं? अरे मेल्या, आम्ही दुसऱ्या वाटेने जाऊ.
इकडं वय घात इकडे वय घातली,
आम्ही तिसऱ्या वाटेने जाऊ.
तिकडे बेला घातले.
अरे आमची वाट अडवणारा तू आहेस तरी कोण?
आता कुठनं? म्हणजे तू मला अजून ओळखलेलं नाही?
मेला काय सारखा सांगतो, एकदा सांगतो पुचका, एकदा सांगतो पुचका, काय काय नेमकी कोण आहेस कोण?
अगं मावशी, अगं आम्ही कुठनं देवाच्या चमकीच्या ठवंगली आहोत.
अरे मग तुझ्याकडे काय कायदा वगैरे आहे का?
कायदा हाय मावशी, हाय.
अरे हाय कोणाला करतोस, कायदा विचारते.
अरे कायदा विचार, कायदा आहे नाही तर थंडी पडली ना.
आ मग तुला बोलवत नाही वेगाय मावशी, कायदा हाय.
मग सांग की पटकन.
ऐक तर ऐक.
वाट ठेव पूर्ण डोहीची माठ पेंडा सुद्धा मला तेरा जाऊ नका, मथुरेच्या बाजाराला जाऊ नका. हा कायदा कायदा हा हुकुम देवांचा, कायदा कायदा हा हुकुम देवांचा.
ए, सुदामा,
कामगिरी कुठे झाली अजून?
कामगिरी झाली नाही, मग करायचं अजून?
नाही झाली अजून काय. आपल्या कायद्याने आहे ना सर्व गवळणी बसल्या पाहिजेत.
हा सगळ्या बसल्या पाहिजेत.
मावशी पण.
पण सुदामा एक सांगतो, सगळ्या गवळणी बसवी पण मावशीला काय बसवणार नाही.
काय? हा. का नाही बसवणार?
अला बसल कशी ती?
कशी पण बसव, कशी पण बसव, आपटून बसव नाही तर उभ्याने बसव.
आ बसल का होती? अ ह्याला बसवेल. हा मगा तू नाहीत म्हणतो, हा बसवेल काय मला सांग मग?
नाही बसणार.
आ अरे मोलल
एक काम कर, तुझ्या कायद्याने खाली बसवायचे गवळणी.
ए!
हॅलो कैलासवासी.
काय अजून काम आहे?
मावशी का माझं काम आहे? हे मावशी
अरे काय झालं रे मेल्या?
ठीक आहे मावशे, आमच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला इथं सगळ्यांना बसलं पाहिजे मावशे.
अगं पोरीनो, ह्याच्या कायद्याने न बसता आपण थोड्या दमड्या म्हणून बसूया.
ए कायद्यानच पण मावशे मी काय म्हणतोय, मागासपासून त्या बाबांचं नाव घेतलं तू, आता माझं पण नाव घे, एक चांगलं नाव घे.
हा, चाटून पुसून घेण्यासारखं, चाटून पुसून घेण्यासारखं नाव.
आ चाचून पुचून
हा,
आ
तुझं नाव घेऊ होय पेंद्या?
चांगलं घ्या.
चांगलं नाव घेतो.
हा मगासपासून हे माझ्या साईड नाही.
तुझ्या साईड नाही, आता माझ्या साईड न होती.
हा काय
बघ कचरा त्यांच्या.
हे आपल्याकडे राहणार.
येड आपल्याकडे का? बोला घे बघू.
पेंद्या, वाटीत वाटी स्टीलची वाटी.
आ
ऐकलंस बाबा? ऐकलंस ना? आता माझ्या साईडून यायचं आहे.
चांगले बोल बोलत.
पेंद्या, वाटीत वाटी स्टीलची वाटी.
हा काय मेली सोन्याची गंजली होती काय?
काय मेल्या, तुझ्या बापसान मला आहेर मध्ये सोन्याची वाटी दिला.
बोला बोला, सोन्याची गंजली होती काय? मग
पण मेल्याच्या बापसान मला आहेर मध्ये दिला नव्हती काय सोन्याची वाटी? तुम्ही सोन्याची घेऊ, मी चांदीची घेतली होती. तुझं नाव घेऊ की नको?
बोला फुलं बोल, फुलं बोल.
बरं ऐक पेंद्या, वाटीत वाटी स्टीलची वाटी, त्यावर ठेवली एवढी मोठी परात.
हा हा काय
काहीतरी गडबड आहे, दया
तयार काय तू गडबड आहे?
गडबड आहे.
तोल दे दरवाजा.
एवढा मोठा एवढा दरवाजा तोडायचा, दया कुठं गडबड आहे.
मावशी काहीतरी गडबड आहे.
काय काय गडबड आहे तुझ्या?
सुदामा काय बोलली?
हा,
वाती वाती त्यावर एवढी मोठी कशी काय ठेवला?
स्टीलची वाटी
अरे पेंद्या, अरे तू
ए मावशी काहीतरी वाती वाती होती एवढीच्या वाती.
बाबा बस.
ए मावशी
अरे पण सांगते ना मी शिकतो.
ऐक, एवढूच्या वातीवर एवढी मोठी परत कशी ठेवला?
राहते की नाही? चालेल, ऐकलं?
राहते का राहते?
राहते.
राहते
हा
राहते नंतर घेता.
राहतो.
माणसं बदलली
माणसं बदलली लगेच.
पाठी सगळी लेडीज लोक आहे, तुला वाटत असेल पुढं बसलीत म्हणून येईल, बरोबर आहे.
काकी, बरोबर आहे का हो? येवलीच्या वाती येवली मध्ये मला ठेवता तुम्ही?
ठेवतात का की मी काय
मावशी आहे, बाईची जाताय ठेवला.
ठेवणार? हा मग
हा
मान्य केलं
पेंद्या बाबा आधीच हसू नका तुम्ही, थांबा आता हसायचं आहे तुम्हाला.
ए हा फुलं सुदामा काहीतरी बरोबर आहे, फुलं बोल
पुढं बोलतो पेंद्या, नीट नाव आहे.
सुदामा.
ऐक तू पण ऐक पेंद्या, वाटीवर वाटी स्टीलची वाटी, त्यावर ठेवली एवढी मोठी परात.
हा
पेंद्या वाटीवर वाटी स्टीलची वाटी, त्यावर ठेवली एवढी मोठी परात.
हा बरोबर.
पेंद्या तू हगलास दारात, मी दाबोशी
सुदामा कायले झाले?
येतं ना काम?
एवढा सगळं पिवळा झालाय.
नाही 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 सुदामा, तू बरोबर बोललास, जनता बदलली.
काय वास येतो लगेच पाच मिनिटात. लगेच नाही पण मी काय बोलतो, जरा लांबच राहा.
पेंद्या काय बोलली मावशी?
वाकड्या, तू पण नाव घे चांगलं बाबा, तू पण चांगलं नाव घे.
आ चांगलं नाव घेऊ
हा, नाव कमी करू नको घेऊ.
असं घेशील ना कडक नाव, सगळी पब्लिक असलं पाहिजे.
हा बस,
आपल्या जायत नाही बघा. हे मावशी इकडे
हे बघा पुढं.
अरे काय झालं मेल्या?
आता काय खरं नाही दयान
हा तूच तर म्हणत होता चांगलं घे चांगलं घे, चांगलंच घेतलं.
ह्याच.
हसायचं होतं ना.
सगळी लोक उठली माहितीये.
पण तुला सांगते मावशी, तू हो घेतलंयस ना वाती वाती एवढी मोठी पाला, उद्या काकी ठेवणार बघ, ठेवणार, प्रयत्न करणार.
काय ठेवणार? ठेवू दे.
मावशी आता मी नाव घेणार तुझा कलक म्हणजे बस.
घे घे कडक घे.
चांगलं घे, इथं महिला मंडळ भरपूर आहे पाठीमाग, कालोखातून तुला दिसत नाही.
आला असू देत, आता माझ्याच आहेत नाही ते.
तिकडे दगड घेऊन ठेवा, काय वेगळं बोलला की तिकडून मारायची.
मग बोलले ना पटकन. हा
घे ना.
पेंद्या ऐक, मागणं त्याला आलं मेलात मागणं मला नवा, माझा उखाणा झाला मागणं.
हा हा मग सांग ना उखाणा सांग म्हणून.
हा मावशे ए ऐक मावशे, छायाच्या पानाखाली ससा ठेवला झाकून.
चाळच्या पानाखाली ससा ठेवला झाकून.
काय मेला खोटा बोलतो, ह्याच्या बापसान कधी सायाच्या पानाखाली ससा ठेवला नव्हता का?
ए मावशे
ऐक कधी बंद कर तुझी.
काय बोललीस? बापचान साचा तू कशी वाती वाती पला ठेवलीस?
हा
ससा मी छायाच्या पानाखाली छता ठेवला
हा आपल्याकडे आले आता, आले आले आपल्याकडनं गेलेला.
दिलेला आहे. मावशे छायाच्या पानाखाली ससा ठेवला झाकून.
बरं बोल पुढं. हा
मावशे सस्याला भूक लागली, ससा खाल्ला बघतो मावशे.
सशाला भूक लागली थांबा.
मी आला वाकून बघणार, तुला गरज काय वाकून बघायचं?
आहे
बरोबर सुदामा, कामगिरी झाली.
नाही गवलन सगळ्या बसव, आम्ही पुरवतो.
मावशी इकडे.
अरे काय झालं आता?
मावशी, सगळ्या गवळणी आमच्या कायद्याप्रमाणे बसल्या पाहिजेत.
अगं पोरीनो, आपण जमलेत म्हणून बसूया.
कायद्यानच बस.
अगं पोरीनो, बसा ग.
तू पाहून घे, आम्ही पुरवतो.
बरं व्हा फुलं
जाशील ना मधी?
आला घाबरतो काय?
नाही रगड.